नमस्कार. गोपाळ श्रीकलाशी गोड गोड बोलत असतो. त्यावेळेला श्रीकला म्हणते, गोपाळ तू हे सर्व मुद्दामून करतोयस ना? तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, ते सर्व जाऊ देत श्रीकला, तूच मला माफ कर, माझं चुकलं. आणि त्याने तिला मिठी मारलेली असते. तेव्हा श्रीकला बोलते, गोपाळ मला माहिती आहे तुला पश्चाताप झालाय, पण गोपाळ तू आता ज्या पद्धतीने माझ्या पाठीमागे जाऊन सगळी चौकशी केलीस ते चुकीचंच होतं. त्यावेळेला गोपाळ बोलतो, मी तुझी माफी मागितली ना, संपला विषय. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, सोड आता हा विषय, कशाला उगाच हा विषय वाढवतोस, आणि तसंही आता या गोष्टीचा विचार करायचा नाही. आणि गोपाळ स्वतःशीच बोलत असतो, श्रीकला आज माझ्या हाती काहीच लागलं नसेल, पण उद्या माझ्या हाती सर्व गोष्टी लागतील आणि त्यावेळेला मात्र मी शांत बसणार नाही. श्रीकला मला माहिती आहे तू किती धूर्त आहेस ती, माझ्यापासून काही ना काहीतरी लपवतेस याची मला खात्री आहे. तेवढ्या श्रीकला म्हणते, गोपाळ काय झालं, कसला विचार करतोयस? तेव्हा गोपाळ बोलतो, काहीच नाही, मी कसला विचार करणार, माझ्या मनात सुद्धा असं काही नाही. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, it's okay, चल आपण बाहेर जाऊया. आणि श्रीकला आणि गोपाळ बाहेर आलेले असतात. त्यावेळेला गोपाळ श्रीकलाला बोलतो, माझं काम आहे, आणि त्याने इंदूला इशारा केलेला असतो की बाहेर ये म्हणून. तेव्हा इंदू स्वतःशीच बोलते, हा गोपाळ मला का इशारा करतोय, नक्की ह्याला काही समजलंय का? आणि इंदू लगेच बाहेर गेलेली असते. तेवढ्यात व्यंकू महाराज श्रीकलाला म्हणतात, श्रीकला बाळा काय झालं, तुझा चेहरा का पडलाय? तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, काही नाही बाबा, खरं सांगू का, या घरात लग्न करून आले आणि सगळं काही अगदी मनासारखं झालं, आणखीन मला काही नको. तेवढ्यात शकुंतलाबाई म्हणतात, अगं खरे नशीबवान तर आम्ही आहोत की तू या घरची सून आहेस. तेव्हा मात्र श्रीकलाला खूपच भारी वाटत असतं. इकडे इंदू बाहेर आलेली असते आणि ती गोपाळला म्हणते, तू मला कशाला बोलवलंस? गोपाळ तुझी सर्व नाटकं आहेत ना बंद कर. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, इंद्रायणी जरा गप्प बसशील, प्रत्येक वेळेला नको ते बोलायची गरज नाही इंद्रायणी. आणि इंद्रायणी मला तुझ्या मदतीची गरज आहे म्हणून तर मी तुझ्याशी असं बोलतोय. इंद्रायणी प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा लगेच इंदू बोलते, विश्वास आणि तुझ्यावरती?
कोणत्या बाबतीत तुझ्यावरती विश्वास ठेवू गोपाळ, तूच सांग ना. गोपाळ, मी तुला ओरडून ओरडून सांगते की तुझी बायको जे काही वागते ते सर्व चुकीचं आहे, पण तुझा माझ्यावरती विश्वास नाही. गोपाळ, मी तरी काय करू ते तरी मला सांग. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, पुरे, अगं माझा आहे विश्वास तुझ्यावरती, म्हणून तर तिचा पाठपुरावा करत होतो. हे बघ इंद्रायणी, मला काही गोष्टी कळल्या ज्या तुला मला सांगायच्या आहेत. इंद्रायणी, घरात आपण विरोधक म्हणूनच राहायचं, पण इकडे मात्र श्रीकलाला संपवण्याचं प्लॅनिंग रचायचं, तिचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आणण्याचा प्रयत्न करायचा. तेव्हा लगेच मोठ्याने इंदू बोलते, तू काय बोलतोयस कळतंय ना तुला गोपाळ? नाहीतर उद्या तूच बोलशील की तुझ्या बायकोच्या पाठीत मी खंजीर खुपसला. गोपाळ, एक गोष्ट लक्षात ठेव, उगाचच मला पुढे करून स्वतः काय करण्याचा प्रयत्न करू नकोस, नाहीतर उद्या सगळं काही माझ्यावरतीच पलटवशील. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, इंद्रायणी, तुझा माझ्यावरती तेवढा सुद्धा विश्वास राहिला नाही? तेव्हा लगेच इंदू बोलते, नाही राहिला गोपाळ, कारण तू माझ्या लहानपणीचा मित्र अजिबात राहिला नाहीस. तू माझा तो गोपाळ नाहीयेस जो गोपाळ त्याच्या इंदूला लागलं तर त्याच्या मनाला वेदना व्हायच्या. तो गोपाळ जर का तू असतास ना तर मला कसलीच काळजी नव्हती. हा गोपाळ कोणीतरी भलताच आहे. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, याला जबाबदार सुद्धा तूच आहेस इंद्रायणी, हे तुला माहिती आहे. आणि खरं सांगू का, माझ्या मनात तुझ्याबद्दल राग आहेच. तो राग एवढ्या सहजासहजी जाणार नाही, पण आपलं घर जर का कोणी उद्ध्वस्त करत असेल तर मात्र त्या व्यक्तीला मी सोडणार नाही. इंद्रायणी, तू माझ्यावरती विश्वास ठेवावास एवढीच माझी इच्छा आहे, बाकी तुझी मर्जी. तेव्हा मात्र इंदू बोलते, ठीक आहे, आता जर का तू बोलतोच आहेस तर तुझ्यावरती मी विश्वास ठेवते, पण तू मात्र एक गोष्ट लक्षात ठेव, तू जर का हे सर्व माझ्यावरती टाकायचा प्रयत्न केलास ना तर गोपाळ, मी एकदा पाण्यात उडी मारेन पण सारखी सारखी नाही. तेव्हा मात्र गोपाळ बोलतो, अगं बाई नाही, तुझ्या अंगाशी काहीच येणार नाही, मी शब्द देतो तुला. तेव्हा लगेच इंदू बोलते, काय पाहिलं सांगशील का? तेव्हा गोपाळ सांकेतिक भाषेमध्ये सर्व काही इंदूला सांगत असतो. ते ऐकल्यानंतर इंदू बोलते, तुला सांगू, त्या दिवशी जेव्हा मी श्रीकला आणि त्या बाईला ती काही साधना करताना बघितली ना, तेव्हा सुद्धा तू जसं वर्णन करतोयस ना तीच बाई तिथे होती. गोपाळ, अरे माझ्यावरती विश्वास ठेव, श्रीकला कसली तरी तंत्र मंत्र साधना करत असते. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, इंद्रायणी, माझा तुझ्यावरती विश्वास आहे, तू कधीच काही चुकीचं करणार नाहीस याची मला खात्री आहे. तेव्हा लगेच इंदू बोलते, पण आता काय करायचं, काय ठरवलंयस तू?
तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, आता एक घाव दोन तुकडे करायचे, श्रीकलाला गाफील ठेवायचं आणि तिचा खरा चेहरा सर्वांसमोर आणायचा. तेव्हा लगेच इंदू बोलते, ठीक आहे गोपाळ, आणि ती दोघं हात मिळवणी करतात. इकडे इंदू पप्या आणि इम्रानला सर्व काही सांगत असते. पप्या आणि इम्रानला त्या घरावरती तिने लक्ष ठेवायला सांगितलेलं असतं. ते सर दोघं जण त्या घरावरती लक्ष ठेवून असतात. श्रीकला त्या वेळेला तिथे आलेली असते. श्रीकला रत्नाला बोलते, रत्ना तुला माहिती आहे का, आज थोडक्यासाठी आपण वाचलो, नाहीतर त्या गोपाळने आपली वाटच लावली असती. तेव्हा लगेच रत्ना बोलते, मी तर तुला हेच सांगण्याचा प्रयत्न करते, पण तू मात्र माझं ऐकतच नाहीस. श्रीकला कधीतरी माझं ऐकत जा, नाहीतर एक दिवस अशी काही तोंडावर आपडशील की पुन्हा कधीच उभं राहता येणार नाही. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, पण तो गोपाळ एवढा शहाणा निघेल असं वाटलं नव्हतं, पण आता मात्र घाबरण्याची गरज नाही, कारण त्या गोपाळला माझ्या प्रेमाच्या मुठीत असं काही ठेवलंय ना बांधून की तो त्या मुठीतून बाहेर पडणारच नाही. तू अजिबात काळजी करू नकोस, आता तो गोपाळ माझ्या तालावरतीच नाचेल. तेवढ्यात मात्र इंद्रायणी टाळ्या वाजवत आतमध्ये घरात प्रवेश करते आणि श्रीकलाला म्हणते, वा श्रीकला वा, खरंच मानलं पाहिजे तुला, अशा गोष्टी तुला सुचतात तरी कशा. तेव्हा लगेच श्रीकला मोठ्यानी बोलते, इंद्रायणी तू तू इथे काय करतेस? तेव्हा लगेच इंदू बोलते, का काय झालं, भीती वाटतीये का तुला? नाही, भीती तर वाटलीच पाहिजे, कारण तू पापच तशी करतेस ना, तू कधी या गोष्टींचा विचारच करत नाहीस इंद्रायणी. तेव्हा लगेच इंद्रायणी बोलते, पुरे, मला आता हा विषय नाही वाढवायचा. एकच सांगेन श्रीकला, हे सर्व करून तुला काय मिळतंय? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, इंद्रायणी तू माझ्या नको त्या गोष्टींमध्ये नाक खुपसू नकोस. तेव्हा लगेच इंदू बोलते, मी मी नको त्या गोष्टींमध्ये नाक खुपसते? इंद्रायणी तूच विचार कर, तू किती चुकीचं वागतेस ते. तेव्हा लगेच मोठ्यानी इंदू बोलते, संपलंय सर्व, आता मला हा विषय वाढवायचा नाही. त्यावेळेला लगेच श्रीकला चिडलेली असते. तेवढ्यात मात्र गोपाळ येतो आणि गोपाळ बोलतो, काय झालं श्रीकला, घाबरलीस का? तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, गोपाळ तू बरं झालं तू आलास ते. बघ ना गोपाळ, इंद्रायणी माझा पाठपुरावा करत होती. गोपाळ, हे सर्व काय चालू आहे? माझ्या वागण्याला काही महत्त्वच नाही का? तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, अगं शांत हो, एवढी कशाला चिडतेस? इंद्रायणी तुझा पाठपुरावा करत होती कारण मीच इंदूला ते सर्व करायला सांगितलं होतं. तुला गाफील ठेवून तुझ्या सर्व गोष्टी सर्वांसमोर आणण्याचा प्रयत्न करत होतो. श्रीकला, तुला काय वाटलं तुलाच खेळी खेळता येतात? अगं अशा कितीतरी खेळी आम्ही लहानपणापासून खेळत आलोय. श्रीकला, तुला माहिती नसेल, या गावामध्ये पोपटराव नावाचा माणूस होता. त्या पोपटरावने सुद्धा या घरात खूप मोठी संकट आणण्याचा प्रयत्न केलं. या गावात भूत नावाची त्यांनी एक चांगलीच भीती पसरवली होती, पण त्या पोपटरावला सुद्धा आम्ही भारी पडलो. तेव्हा श्रीकलाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला श्रीकला म्हणते, गोपाळ अरे काय बोलतोयस तू? तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, तुला माहिती नाही म्हणून म्हणून सांगतोय, तू जरा गप्प बस, उगाचच नको ते करत जाऊ नको श्रीकला, कारण तुला अजून माहिती नाही फंटा गँग काय काय करू शकते ती. फंटा गँग जर काय एकत्र आली ना तर तुझी तर वाट लावू शकते. श्रीकला, आमच्यापासून सावध राहायचं. आता तुझी स सगळी सत्य मला तर समजलेत, त्यामुळे घरावरती जर का कोणतं संकट आणण्याचा प्रयत्न जरी केलास ना श्रीकला, तरी तुला संपवेन, तुझा जीव घेईन मी. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, गोपाळ अरे काय बोलतोयस तू? गोपाळ, मी आपल्या घरावरती संकट आणेन? गोपाळ, तू असा विचार तरी कसा करू शकतोस? गोपाळ प्लीज असा विचार सुद्धा करू नकोस. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच रत्ना बोलते, अहो गोपाळराव तुमचं काहीतरी चुकतंय. तेव्हा लगेच गोपाळ बोलतोय, ए रत्ना गप्प बस, तुझं तोंड तर बंदच ठेव. सकाळी जेव्हा आलो होतो ना तेव्हाच तुझा स्वभाव ओळखला. एक नंबरची खोटारडी नाटकी बाई आहेस तू. अगं तुझ्याशी बोलायची तर इच्छाच नाही, आणि तुझं तोंड जर का बंद ठेवलंस ना तर बरं होईल. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी रत्ना बोलते, आता तुम्ही जरा अतिच करताय गोपाळराव, असं नाही का वाटत? तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, नाही वाटत आणि कधी वाटणार सुद्धा नाही, आणि तुमची नाटकं बंद केलीत ना तर बरं होईल. मला तर तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. इंद्रायणी, पप्या आणि इम्रानने आज तुमच्या सगळ्यांची चेहरे माझ्या समोर आणली.
खरं तर प्लॅन माझाच होता, पण साक्षात उतरवला मात्र यांनी. तुमची खरी चेहरे माझ्या समोर आल्यानंतर मला एक गोष्ट मात्र कळून चुकली श्रीकला, तुझ्यासारखी मुलगी कधीच माझ्यावरती प्रेम करू शकत नाही. तेव्हा लगेच श्रीकला मोठ्याने बोलते, पुरे, आता मला हा विषय नाही वाढवायचा. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच मोठ्याने श्रीकला बोलते, गोपाळ तू उगाचच विषय वाढवतोस असं मला तरी वाटतंय. गोपाळ तू जर का माझ्यावरती विश्वास ठेवलास तर बरं होईल, पण तुझा माझ्यावरती विश्वास नाही त्याला मी काय करणार? तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, श्रीकला खरं सांगू, माझा नाही आहे तुझ्यावरती विश्वास आणि तुझ्यासारख्या मूर्ख मुलीवरती विश्वास ठेवायला मला काही वेळ लागला नाही. तेवढ्यात मात्र इंदू बोलते, काय ना श्रीकला, तू कितीही कारस्थानं कर तरीसुद्धा आता तुला ही फंटा गँग पुरून उरणार. श्रीकला तू उगाचच नको त्या गोष्टींसाठी आता अडकली गेली आहेस. त्यावेळेला श्रीकला बोलते, इंद्रायणी ताई तुम्हाला काय मिळालं माझा संसार उद्ध्वस्त करून? तेवढ्यात अधोक्षज बोलतो, श्रीकला इंदूने तुझा संसार उद्ध्वस्त नाही केला, तुझा संसार उद्ध्वस्त होण्यासाठी तूच जबाबदार आहेस. आणि मला तर असं वाटतं श्रीकला तुझ्यावरती यापुढे आम्ही कोणीच विश्वास ठेवणार नाही. प्रत्येक वेळेला आम्ही इंदूला दोषी ठरवत आलो, पण तू मात्र एक नंबरची खोटारडी निघाली श्रीकला. श्रीकला मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, अधोक्षज दादा तुम्ही सुद्धा. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, अधोक्षज दादा बोलायचं नाही हा, तो अधिकार तू केव्हाच गमावलाय श्रीकला. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, संपलंय सर्व, तुम्ही कोणच माझ्यावरती विश्वास ठेवत नाही आहात आणि मला आता हा विषय वाढवायचा नाही, प्लीज हे सर्व इथल्या इथे थांबवा. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, काय झालं, अंगाशी आल्या का गोष्टी? पण श्रीकला एक गोष्ट लक्षात ठेव, आता सगळं संपल्यातच जमा आहे. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, बस झालं, आता मला हा विषय नाही वाढवायचा, तुम्हाला असंच वाटतं ना तर तसंच लक्षात ठेवा. त्यावेळेला लगेच गोपाळ बोलतो, श्रीकला जरा तरी लाज बाळग आणि घरात नाही आलीस तर बरं होईल. तेव्हा श्रीकला म्हणते, गोपाळ असं काय करतोस तू?
तू मला घरी यायला नको सांगतोयस? गोपाळ प्लीज प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा गोपाळ बोलतो, विश्वास उडाला श्रीकला. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर फंटा गँगने एकत्र येऊन श्रीकलाचा तर खरा चेहरा गोपाळसमोर आणलाय, पण खरोखर आता गोपाळचा निर्णय काय असेल? तो श्रीकलाला कायमचा त्याच्यापासून लांब करेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.